नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथील ब्रिलियंट स्कूल नरंदेच्या वतीने गावातील प्रमुख मार्गावरून विविध घोषणा देत प्रभात फेरी काढून जनजागृतीसह बसस्थानक परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात बसस्थानक परिसरामध्ये असलेल्या डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार कुंभोज गावच्या उपसरपंच स्मिता चौगुले, ब्रिलियंट स्कूलच्या मुख्याध्यापिका शुभांगी पाटील यांच्या हस्ते अर्पण करून करण्यात आले. यावेळी गावातील विविध मान्यवरांचा सत्कारही या ठिकाणी करण्यात आला. यावेळी शाळेतील शैक्षणिक ज्ञानाबरोबर मलखांब, कराटी, बॉक्सिंग, व्यायाम यासह आदीचे सादरीकरण करण्यात आले. शाळेचे सादरीकरण पाहताच ग्रामस्थांनी शाळेविषयी गौरवोद्गार काढले. यावेळी सरपंच स्मिता चौगुले, उपसरपंच अशोक अर्गे, ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब पाटील, पत्रकार राजू मुजावर, आकाश शिंदे, क्रीडा शिक्षक किरण थोरात, पर्यवेक्षक निकम सर, सुदर्शन चौगुले उपस्थित होते. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.